पुसद येथील सेवालाल महाराज नागरी पतसंस्थेत सावळा गोंधळ. संस्थेचे अध्यक्ष सचिवांची मिलीभगत, करोडोंचा मारला डल्ला. आपण बघत आहात aawaj sathyacha news live. Pusad येथील श्री सेवालाल महाराज नागरी पतसंस्था असून या पतसंस्थेत अध्यक्ष के डी राठोड आणि सचिव दुर्गा राठोड हे होते. श्री सेवालाल महाराज हे बंजारा समाजाचं श्रद्धास्थान असून बऱ्याच खातेदारांनी येथील पतसंस्थेत खाते काढले तर कोणी फिक्स डिपॉझिट केले, पण जेव्हा फिक्स डिपॉझिट विड्रॉलची वेळ आली तेव्हा खातेदारांनी पतसंस्थेत विड्रॉलसाठी गेल्यावर त्यांना समजलं की पतसंस्थेत पैसेच नाहीत. ऑडिटनुसार पतसंस्थेमध्ये सोळा कोटी तीस लाख रुपये कर्ज वाटप आहे, पण खरं पाहता ऑडिटमध्ये पण सावळा गोंधळ पाहायला मिळाला. ज्या लोकांनी कर्ज घेतले ते लोक अस्तित्वातच नाहीत, पण ज्यांच्या नावावर पतसंस्थेत पैसे आहेत त्या लोकांनी मात्र या पतसंस्थेसमोर एकच गर्दी केली. एका दिव्यांग मुलीच्या आईचे या पतसंस्थेत खाते असून त्यांचे दोन लाख रुपये फिक्स डिपॉझिट म्हणून इथे ठेवण्यात आले आणि विड्रॉलची तारीख सहा महिने होऊन पण ती दररोज पतसंस्थेसमोर चकरा मारते, पण तिला ही पतसंस्था रिकाम्या हाती परत करते. आत्ताचे पतसंस्थेचे अध्यक्ष त्या खातेदारांना म्हणतात की तुम्ही तत्कालीन अध्यक्षांच्या आणि सचिवांच्या घरी जा आणि त्यांना पैसे मागा, परत पतसंस्थेत येऊ नका. हे खातेदार आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शहर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन यांनी आपली कहाणी कथन केली, पण यात काहीही मार्ग निघेल का हे अजून पाहणं विशेष आहे. इथे खातेदारांना आपले पैसे मिळालेले नाहीत, त्यामुळे सगळेच नागरिक त्रस्त आहेत.